विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
S T स्टँडवर झालेल्या भांडणातून घरात जाऊन तरुणास मारहाण करून जखमी करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी बेळंकी येथील दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक सात डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता बेळंकी येथे ही घटना घडली आहे. जखमी अक्षय संभाजी जाधव, वयवर्ष पंचवीस, राहणार कैकाडी गल्ली, बेळंकी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी श्रेयस संदीप पाटील, संदीप बापूसो पाटील, राहणार बेळंकी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की अक्षय जाधव आणि श्रेयस पाटील यांच्यात एस टी स्टँडवर भांडण झाले होते. या भांडणाच्या कारणातून श्रेयस पाटील व संदीप पाटील दोघे जाधव याच्या घरात गेले. यावेळी श्रेयस पाटील याने दगडाने अक्षय जाधव यांच्या डोक्यात मारून जखमी केले, तर संदीप पाटील याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाण करून ते तेथून निघून गेले. अक्षय जाधव यांनी दिलेल्या या फिर्यादीवरून मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.